बदलापूरमधील अवघ्या 4 वर्षांच्या दोन चिमुकल्या शाळकरी विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली. राज्यात बदलापूरमधील या घटनेविरुद्ध आंदोलनं सुरू असताना अभिनेता Ritesh Deshmukhची एक पोस्ट देखील चर्चेत येते. यात त्याने अशा नराधमांना छत्रपती शिवाजी महाराज देत असलेली चौरंग शिक्षा दिली पाहिजे असं म्हटलंय. त्याने उल्लेख केलेली ही चौरंग शिक्षा नेमकी काय आहे जाणून घेऊया. पुण्यापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर पुणे बेंगळुरू महामार्गावरील खेड शिवापूरपासून 5 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, त्याचं नाव रांझे. रांझे गावच्या बाबाजी उर्फ भिकाजी गुजर पाटलाने एका महिलेशी गैरवर्तन केले म्हणून त्याला चौरंग शिक्षा करण्याचा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. चौरंग म्हणजे आरोपीचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम करणे. या शिक्षेची अंमलबजावणी ही लगेचच झाली. कुणीही गुन्हा केला तरी स्वराज्यात त्याला पाठीशी घातलं जात नव्हतं, हे या घटनेवरून सिद्ध झालं. रांझे गाव या घटनेचे साक्षीदार आहे. गावात पाटलाची समाधी आहे, तसेच रांजेश्वराचे सुंदर मंदिर आहे. विशेष म्हणजे हे गाव स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊंना लखुजीराजे जाधव यांनी खर्चासाठी आंदण म्हणून दिलं होतं, असं इतिहास सांगतो. जाता जाता रितेशने एक पोस्ट जी केली होती ती पाहूयात. त्यात त्यांनी लिहिलेलं की एक पालक म्हणून मी पूर्णपणे वैतागलोय, दुखावलोय आणि प्रचंड चिडलोय. 2-4 वर्षांच्या मुलींवर शाळेतील पुरुष सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केले. शाळा ही मुलांसाठी त्यांच्या स्वतःच्या घराइतकी सुरक्षित जागा असायला हवी. या राक्षसाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळात दोषींना चौरंग शिक्षा द्यायचे. हेच कायदे आपल्याला पुन्हा कृतीत आणण्याची गरज आहे.